खासदार धनंजय महाडिक यांचा गट आणि आमदार सतेज पाटील यांचा गट जयसिंगपूर नगरपालिकेत एकत्रित आला आहे. त्याचबरोबर माजी खासदार राजू शेट्टी हे देखील या आघाडीत सामील झाले आहेत. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर जिल्ह्यात राजकारणात अनपेक्षित वळण आलं आहे. जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि भाजपचे गट प्रत्यक्षात एकत्र येत धक्कादायक आघाडी उभी राहिली आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. मागच्या दोन दिवसांपूर्वी मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे दोन्ही गट एकत्रित आल्यानं खळबळ माजलेली असताना आता खासदार धनंजय महाडिक यांचा गट आणि आमदार सतेज पाटील यांचा गट जयसिंगपूर नगरपालिकेत एकत्रित आला आहे. याचबरोबर माजी खासदार राजू शेट्टी हे देखील या आघाडीत सामील झाले आहे. या आघाडीत काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांचा गट तर दुसरीकडे भाजपचे राज्यसभेचे प्रतिनिधित्व करणारे खासदार धनंजय महाडिक व भाजपचे आमदार अमल महाडिक यांच्या ताराराणी आघाडीचा समावेश आहे. अलीकडेच एकमेकांना कट्टर राजकीय विरोधक मानले गेलेले हे दोन गट आता एकत्र लढणार असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. शिरोळ तालुका विकास आघाडीनं हा निर्णय घेतला आहे. मागील निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून जयसिंगपूर नगरपालिकेवरती सत्ता स्थापन करणारे महायुतीचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात आता विरोधकांनी एकवटलेलं शक्तिस्थान हे उभं राहिलं आहे. स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांशी आणि जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्याशी झालेल्या अंतर्गत संघर्षामुळे यंदा भाजप देखील त्यांच्या विरोधात मैदानात उतरल्याचं चित्र आहे. अर्ज माघारीची केवळ काही तासांची मुदत बाकी असताना जयसिंगपूर शिरोळ नगरपालिकेमध्ये नव्या जयसिंगपूर विकास आघाडीच्या माध्यमातून ही एकत्रित लढत जाहीर करण्यात आली आहे. या आघाडीत काँग्रेसचे विधानसभेचे उमेदवार गणपतराव पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, भाजप नेते माधवराव घाटगे, जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे आदी मान्यवरांनी पुढाकार घेतला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात महाडिक गट आणि सतेज पाटील यांच्यातील वाद सर्वश्रुत असताना दोन्ही गटांची अनपेक्षित राजकीय जुळवाजुळव निवडणुकांचं चित्र बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिरोळ नगरपालिकेमध्ये देखील याच पद्धतीनं विरोधक एकत्र आल्यानं यड्रावकर यांना कडवं आव्हान उभं राहिलं आहे.